पौलचे तिमथीला पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. सर्व प्राणीमात्राला जीवन देणारा जो देव, त्याच्या समोर आणि ज्या ख्रिस्त येशूने पोंती पिलाता समक्ष स्वतःविषयी निर्भय साक्ष दिली, त्याच्या समोर मी तुला निक्षून सांगतो, आपला प्रभू येशू ख्रिस्त प्रगट होईपर्यंत तू ही आज्ञा निर्मळ ठेव. जो धन्य आणि एकच अधिपती, राजाचा राजा आणि प्रभूचा प्रभू, ज्या एकालाच अमरत्व आहे, जो अगम्य प्रकाशात राहतो, ज्याला कोणा माणसाने पाहिले नाही आणि कोणी पाहू शकत नाही, तो ते त्याचे प्रगट होणे यथाकाळी दाखवील. त्याला सन्मान आणि पराक्रम युगानुयुगे आहे. आमेन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जेव्हा मोठा लोकसमुदाय एकत्र जमला आणि गावोगावचेही लोक येशूजवळ आले, तेव्हा तो दाखला देऊन म्हणाला, पेरणारा आपले बी पेरावयास निघाला आणि तो पेरत असताना काही बी वाटेवर पडले, ते तुडवले गेले आणि आकाशातील पाखरांनी खाऊन टाकले. काही खडकाळीवर पडले, ते ओलावा नसल्यामुळे उगवताच वाळून गेले. काही काटेरी झाडांमध्ये पडले, काटेरी झाडांनी त्याबरोबर वाढून त्याची वाढ कुंठवली. काही चांगल्या जमिनीत पडले, ते उगवून शंभर पट पीक आले.
असे सांगून तो मोठ्याने म्हणाला, ज्याला ऐकावयास कान आहेत तो ऐको. तेव्हा त्याच्या शिष्यांनी त्याला विचारले, या दाखल्याचा अर्थ काय? येशू म्हणाला, देवाच्या राज्याची रहस्ये जाणण्याची देणगी तुम्हास दिली आहे, परंतु इतरांना ती दाखल्यांनी सांगितली आहेत, अशासाठी की त्यांना दिसत असता त्यांनी पाहू नये आणि ऐकत असता त्यांना समजू नये. हा दाखला असा आहे. बी हे देवाचे वचन आहे. वाटेवर असलेले हे आहेत की ते ऐकतात, नंतर त्यांनी विश्वास ठेवू नये आणि त्यांस तारण प्राप्ती होऊ नये म्हणून सैतान येऊन त्यांच्या अंतकरणातून वचन काढून घेतो. खडखाळीवर असलेले हे आहेत की ते ऐकतात, वचन आनंदाने ग्रहण करतात, पण त्यांना मूळ नसते. ते काही वेळपर्यंत विश्वास ठेवतात आणि परीक्षेच्या वेळी गळून पडतात. काटेरी झाडांमध्ये पडलेले हे आहेत की ते ऐकतात आणि संसाराच्या चिंता, धन आणि विषय सुख ह्यात आयुष्यक्रमण करत असता त्यांची वाढ कुंठते आणि ते पक्व फळ देत नाहीत. चांगल्या मातीत पडलेले हे आहेत की ते वचन ऐकून सालस आणि चांगल्या अंतकरणात धरून ठेवतात आणि धीराने फळ देत जातात. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.